सर्वप्रथम मायक्रोबॅक्स इंडिया लिमिटेड या कंपनीला पंचवीस झाल्या पंचवीस वर्ष पूर्ण झाली कृषी क्षेत्रामध्ये, त्याबद्दल मायक्रोबॅक्स इंडिया लिमिटेड ही कंपनी, कंपनीचे सर्व मॅनेजिंग डायरेक्टर, सर्व प्रतिनिधी आणि कंपनीच्या सर्व स्टाफ आणि डीलर लोकांचे खूप खूप अभिनंदन आणि पंचवीस वर्षाबद्दल सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. मायक्रोबॅक्स ही कंपनी साधारण दोन हजार साली आपल्या ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये आली. त्यावेळेला त्यांचा मायक्रोबॅक्सचा सगळ्यात पहिला जो प्रोडक्ट होता तो व्हिटा ॲग्रो पी एम नावाचा होता. त्या एका प्रोडक्टपासून सुरुवात केलेली कंपनी आज खूप मोठे रेंज घेऊन बाजारामध्ये येते आणि सगळीच्या सगळी डेक्स्ट्रॉस बेसमध्ये बनवणारी, प्रोबायोटिक बनवणारी एकमेव मायक्रोबॅक्स ही कंपनी असून तिचे सर्वच्या सर्व उत्पादने अतिशय सुंदर आणि जेन्युन क्वालिटीचे आहेत. त्यांचा कंपनीचा जे पूर्ण प्रोडक्ट आहे, त्याचा सेल जो आहे तो सगळ्यात गॅरंटेड सेल्स देणारी एकमेव कंपनी आहे आपल्या इंडस्ट्रीमधले. या कंपनीचे सर्वच प्रोडक्ट प्रोबायोटिक स्पोर्स ह्या ह्याच्यामध्ये डेव्हलप केलेले आहेत. गॅरंटेड सेल काउंट देणारी एकमेव कंपनी आहे. आणि ग्रोबॅक्स या कंपनीचं सटल एक्स आहे, सुमोन एक्स आहे, ट्रायकोविन आहे, हे असे एवढे मोठे प्रोडक्ट आहेत ना त्यांचे की खूप अतिशय सुंदर प्रोडक्ट, ज्या शेतकऱ्यांनी एकदा नेले तर परत परत रिपीट मागायला येणारे अशा टाईपची कंपनी आहे. तर ह्या कंपनीचे व्हेजिटेबल किट, त्याच्यानंतर फ्रूट किट आहे, त्याच्यानंतर शुगर केनसाठी किट आणले, जिंजर किट आहे. असे जे किट आहेत ना, तर हे शेतकऱ्यासाठी त्यांनी अतिशय वाजवी किमतीमध्ये आणि जे काही पिकाच्या गरजेनुसार लागणार आहे ते असे सर्व प्रोडक्ट त्यांनी त्याच्यामध्ये एकत्र करून लोकांना एका जागेला एक गट्टी दिलेले आहेत. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेन किंवा असा सल्ला देईन माझ्या दुकानच्या माध्यमातून की सर्व शेतकऱ्यांनी बांधवांनी ह्या कंपनीच्या वरील एवढ्या सर्व गोष्टी देणाऱ्या या मायक्रोबॅक्स या कंपनीचे सर्व प्रोडक्ट शेतकरी बांधवांनी वापरली पाहिजेत आणि आपल्या खर्चामध्ये नक्कीच त्यांनी बचत केली पाहिजे. तसेच सर्व विक्रेते बंधूंनाही माझी विनंती आहे की भलेही दोन रुपये त्याच्यामध्ये मार्जिन कमी असेल, पण अशा चांगल्या कंपनीच्या आणि सातत्याने पंचवीस वर्षे शेतकऱ्यांना एवढे चांगले प्रोडक्ट देणारी आणि सातत्याने दरवर्षी ग्रोथ करणारी कंपनी मायक्रोबॅक्स ही आहे. तरी ह्या कंपनीचे सर्व उत्पादनं शेतकरी विक्रेत्यांना, शेतकरी बांधवांना त्यांनी उपलब्ध करून द्यावेत अशी मी विनंती करतो. आणि परत एकदा मायक्रोबॅक्स आणि मायक्रोबॅक्सच्या टीमला मी पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.